नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आंबा या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. उन्हाळा म्हणजे आंब्यांचा सीझन. आंबे खायला आवडत नाही असा माणूस विरळाच. आंबा आम्रवृक्ष या नावाने ओळखला जाणारा हा वृक्षराज होय. आंबा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो. आंबा डेरेदार वृक्ष आहे. आंब्याचे झाड दाट थंडगार सावली देते. आंब्याचे लाकूड मजबूत असते. घर बांधण्यासाठी, फर्निचरसाठी त्याचा उपयोग करतात. आंब्याच्या लाकडापासून ढोल बनवितात. आम्रवृक्षावर अनेक पक्ष्यांची घरटी असतात. वेदकाळापासून आंब्याचे झाड पवित्र मानले जाते. कोणतेही धार्मिक कार्य आंब्याच्या पानांच्या तोरणाशिवाय आजही संपन्न होत नाही. यज्ञात समिधा म्हणून आंब्याच्याच काड्यांचा उपयोग करतात. आंब्याच्या फांद्या जळणासाठीही वापरतात. आंब्याचे झाड व कोकिळा यांचा अतूट संबंध आहे. वसंत ऋतूत आंब्याला मोहर आला की कोकिळांचे मधुर कूजनही सुरू होते. आंब्याच्या मोहराने परिसर सुगंधित होतो. आंबा हे फळ बहुगुणी आहे. कच्च्या आंब्याला कैरी म्हणतात. कैरीचे लोणचे, साखर आंबा, गुळ आंबा, जाम, जेली तयार करतात. कच्ची कैरी टाकून आंबा डाळ बनवितात. कैरीच्या फोडी उन्हात वाळवून त्यापासून आमचूर तयार करून ठेवतात. पुढे वर्षभर आमटी बनवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. कच्च्या कैरीचे पन्हे, सरबत करतात. पिकलेला आंबा गोड मधुर असतो. उन्हाळ्यात आंब्याचा रस जणू टॉनिक असतो. आंब्याच्या रसाने उन्हाळ्यात जेवण चांगले जाते. आंब्याचा रस वाळवून आंबा पोळी तयार करतात. रस आटवून आंबावडी बनवतात. चैत्र गौरीचे हळदी कुंकू असले की स्त्रियांना कैरीचे पन्हे व आंबा डाळ देतात. आंब्याची पाने, साल यांचा औषध म्हणूनही उपयोग केला जातो. आंब्याचे एक जरी पान रोज सकाळी खाल्ले तर दिवसभर मन प्रसन्न राहते. आंब्याच्या अनेक जाती, उपजाती आहेत. हापूस, पायरी, बदाम, नीलम, तोतापुरी, लंगडा इत्यादी भारतीय आंबा पाश्चिमात्य देशातही नावलौकिकास प्राप्त झाला आहे. अर्थात आंब्याच्या निर्यातीत आपल्याला भरपूर परकीय चलन प्राप्त होते. आंब्याचे झाड वातावरणातील विषारी वायू शोषून प्राण वायूचे प्रमाण वाढविण्यास मदत करते. आंब्याच्या लागवडीमुळे वातावरणातील तापमान कमी होण्यास मदत होते. वसुंधरेला शीतलता प्राप्त होईल व ग्लोबल वॉर्मिंगचे जाणवू लागलेले गांभीर्य धोका हळूहळू कमी होण्यास मदत होईल. महामार्गावर आंबा लागवडीमुळे प्रवास आल्हाददायक होऊ शकेल. दिसायला देखणा, आकर्षक रंग, गुणांचा पुतळा, चवीला रसाळ, पावित्र्याचे प्रतीक, सर्वांना प्रिय, भारी या वृक्षाचे वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन करू, मग सुख समाधान येईल घरी. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर हा निबंध आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.